छत्रपती शिवरायांविषयी विकृत माहिती देणाऱ्या ‘खालिद का शिवाजी’ चित्रपटावर बंदी घाला, हिंदू जनजागृती समितीची मागणी. खालिद का शिवाजी या आगामी मराठी चित्रपटामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांविषयी ऐतिहासिकदृष्ट्या खोटी, तथ्यहीन व विकृत माहिती देऊन समस्त जनतेची दिशाभूल केली आहे. या विकृत प्रचारामुळे समस्त शिवप्रेमींच्या धार्मिक भावना दुखावल्यात. ज्याप्रमाणे Udaipur Files, Kanhaiyalal Tailor Murder या चित्रपटामुळे मुस्लिम समाजाच्या धार्मिक भावना दुखावल्यामुळे त्यावर अंतरिम बंदी आणण्यात आली, त्याचप्रमाणे खालिद का शिवाजी या चित्रपटावर देखील बंदी घालण्यात यावी, अशी मागणीचं निवेदन हिंदू जनजागृती समितीच्या वतीनं हुपरी येथे पोलीस निरीक्षक NR Chaukhande यांना तसेच हिरा चित्रमंदिरचे व्यवस्थापक विजय पवार यांना देण्यात आले. याप्रसंगी हिंदू राष्ट्र समन्वय समितीचे श्री नितीन काकडे, बजरंग दलाचे सर्वश्री प्रशांत साळोखे, प्रताप भोसले, सुनील दळवी, विजय काशीद, युवराज म्हाकवे, श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे सर्वश्री शिवाजी नांगरे शिंगरे, शिवाजी शिंगारे, सचिन माळी, महादेव आडावकर, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे श्री त्रिशिकेश साळी, श्री शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानचे सर्वश्री नितीन शिंदे, सुशांत बराडे, विनायक शिंदे, सुशांत पाटील, संग्राम आमते, श्री सद्गुरू सेवाभावी संस्थेचे श्री रवींद्र गायकवाड, हिंदुत्वनिष्ठ श्री रवींद्र ससे आणि संतोष पाटील उपस्थित होते. मुख्यमंत्र्यांच्या नावे दिलेल्या निवेदनात म्हटलंय की चित्रपटात शिवाजी महाराजांच्या सैन्यात 35% मुस्लिम सैनिक होते, महाराजांचे 11 अंगरक्षक मुस्लिम होते आणि रायगडावर महाराजांनी मशीद बांधली होती असे आक्षेपार्ह विकृत दावे करण्यात आले. हे सर्व दावे भ्रामक, अप्रामाणिक व कोणत्याही ऐतिहासिक पुराव्याविना प्रसारित करण्यात आले आहेत. या चित्रपटात शिवाजी महाराजांना सेक्युलर ठरवण्याचा हेतुपुरस्सर प्रयत्न इतिहासाच्या नावाने समाजात गोंधळ करणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात कोणतीही जातीय जनगणना नव्हती. अशा परिस्थितीत 35% मुस्लिम सैनिक असल्याचा दावा कोणत्या आधारावर करण्यात आला आहे, असा सवाल समितीने उपस्थित केला. सध्याच्या काळातही जर मुसलमान समाजाला शिवाजी महाराजांप्रती आदर असता तर यवत, तालुका दौंड, जिल्हा पुणे इथं झालेल्या हिंसाचारात सय्यद नावाच्या धर्मांध व्यक्तीनं छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती फोडली नसती. त्यामुळे खालिद का शिवाजी हा चित्रपट हिंदू समाजात भ्रम निर्माण करणारा आणि शिवाजी महाराजांचं खोटं चित्रण करणारा आहे. तरी खालिद का शिवाजी या चित्रपटावर जोपर्यंत त्यातील ऐतिहासिक माहितीचे अधिकृत सत्यापन होत नाही तोपर्यंत बंदी घालावी.